मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्यातून. येवला तालुक्यात सदोष तणनाशक फवारणीमुळं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून सुमारे तीन हेक्टरवरील दोन महिन्यांचे कांदा पीक खराब झाल्यानं शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीमुळं शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले आहे. नाशिक जिल्ह्यात गेल्या काही दिवसांमध्ये बोगस तणनाशक कंपन्यांच्या फवारणीमुळं शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचं नुकसान झालं आहे. सर्वाधिक फटका हा येवला तालुक्यात बसला असून येवला तालुक्यातील मुखेड येथे सोळा हेक्टर कांदा पीक जळून खाक झाले होते. त्या पाठोपाठ धामोडे येथे दोन ते तीन हेक्टर कांदा पीक खराब झाले आहे. औषध कंपन्यांच्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे गहू पिकावर फवारणारे तणनाशक कांदा पिकावर फवारले गेल्यानं गेल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकऱ्यांचे दोन महिन्याचे कांदे जळून खाक झाले असून शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आता बोला.
माझं नाव अशोक यादव येवले. मला एक कंपनीनं सुपर फोर्ट औषध गव्हावरचं अं, कांद्यावरती मारायला दिलं होतं, तर ते पूर्ण माझे कांदे दोन एकर जवळपास पूर्ण नष्ट झालेले आहेत. आता याच्यानंतर कंपनीनं या मला काहीतरी भरपाई द्यावा ही अशी माझी विनंती आहे. नाहीतर मी तहसील कार्यालयामध्ये जाऊन अं, उपोषण अं, करू शकतो.
मारुती कचरू गायकवाड. माझं क्षेत्र धामोड्यातच आहे. माझा पी मी हे औषध मारलं सुपर, ह्या औषधामुळं माझे बी पीक जळालेलं आहे. तर मला कंपनीनं भरपाई द्यावा, नाही तर मग मला त्यांनी औषध पण द्यावा, मी पिऊन घेईल आणि दुसरा पर्याय नाही राहिला. लग्नाचं कर्ज होतं माझ्यावर. मागच्या वर्षी दुष्काळ, ह्या वर्षी पाणी होतं, तर पाण्यामुळं माझा पुरा नफा हा हा लॉस झालो आहे मी पुरा. त्यांनी माझा काहीतरी विचार केला पाहिजे असं माझं मत आहे.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या तीन एच पी ते बारा H P single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.